नमस्कार. या बघा मग रात्रीचो जेवपाक, डिनर करूक आम्ही बाहेर इल्लेलो, म्हणजे शुक्रवार सेलिब्रेशन. दुपारी जरा गडबडच झालेली, त्याच्यामुळे काही व्हिडिओ वगैरे मी करू शकलोय नाही. वेटिंग होता, कुत्र्यासारख्या खाका खाला आणि वाटेक लागलं असं झाला. हा बघा, मी वाट बघतोय थाळी येऊची आणि थाळीत मी काय मागवलेलं आहे तर बघा, माझ्या आणि भावाची ही थाळी असा. तर काय नाही असा नाही होता त्या थाळीत, एक्स्ट्रा काय मागवणार होतं, पोट आधी भरलेलाच होता. तरी पण मी चपाती एकच दिलेली म्हणून अजून दोन मागवून घेतले आणि गोवाकडसून अर्धी घेतले. वजनाचा एवढा झाला ना, मारुती होय दिला माझो, बापरे बापरे. पण असू दे, आता काय करणार ना, वजन वाढतं तर वाढू दे. 60 किलोवर जाऊन पोचलो आहे मी सध्या. तर आता मी जेवणावर ताव मारतलंय. हे बघा, असं काय रोज रोज बाहेर जाऊन आम्ही खाणं नाही, केव्हा तरीच, आठवड्यातनं 2-3 दिवसच फक्त. तर जेवणाचं ताट बघून काय खाऊ आणि काय नको असं झाला. तर मी पहिली सुरुवात चपातीपासून केले. चपाती हे बघा, हे असा ताट होता, त्याच्यात काय काय होतं बघा, भात होतो, चपाती होती, हे माकुल होते, नंतर खेकडे होते, शिंपले होते, सलाड होता, सोलकढी होती, गुलाबजाम होतो, परत सुरमई घेतलेलं आम्ही. हे शिंपले तुमका दाखवते ते, आणि प्राउन्स म्हणजे चिंगळाची आमटी होती, परत किसमूर होता, भात आणि खूप असं थाळीत जेवण होता. फक्त चपाती एकच दिलेली म्हणून मी मागान घेतलं परत, म्हणजे मी घेतलं आहे मागान, माका दोन आणि भावाच्या ताटातली अर्धी. म्हणजे असा खाओ पिओ ऐश करो मित्रा, असा काय तर आयुष्य म्हणजे खाण्याच्या बाबतीत तरी असा सध्या आजचो दिवस. चला मग, बाय बाय, गुड नाईट.